धाराशिव दौऱ्यावर दोन आहे आणि त्याचबरोबर गेल्या अनेक दिवसापासून माझा आणि जनंद पाटील साहेबांशी चर्चा होत होते आणि त्यांनी मला सांगितलं होतं की मी आंतरराल सराटीला खरं तर आज जाणार होतो परंतु त्यांनी लातूरला आज काही बैठकीची वेळ दिली होती त्यामुळे ते म्हणाले मी लातूरला आणि योगायोगाने आज दिवंगत नेते पुण्यतिथी असल्याकारणानं त्यांच्याही समाधी स्थळावर मला जाण्याचा योग आला तर त्यांच्या समाधी स्थळावर जाऊन मी आज जनांक पाटील साहेबांना भेटायला या ठिकाणी आलो होतो प्रामुख्यानं धाराशिव जिल्ह्यामध्ये त्यांच्या काही मागण्या होत्या त्यामध्ये प्रामुख्यानं मराठा भवनाची एक मागणी होती दुसरी मागणी त्यांची जे काही सर्टिफिकेट बाकी होते ते सर्टिफिकेट देण्याची प्रक्रिया ची, दे जी आहे ती पूर्ण करायला मी सांगितलं होतं जिल्हाधिकारी धाराशिव यांना ती बऱ्याच अंशी ती पूर्ण झालेली आहे आणि प्रामुख्यानं शेवटची जी मागणी होती त्यांची दीडशे फुटाचा भगवा ध्वज तर ती ध्वजाचा जो आहे तो मंजुरी दिलेली आहे आणि सतरा तारखेला जनांगे पाटील साहेबांच्या हस्ते त्याचा आपली भूमिका करतोय ती वेळ सुद्धा पाटील साहेबांनी दिलेली आहे त्यामुळे धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री या न्यानं जी काही मराठी समाजाने मागणी केली होती जिल्ह्याच्या दृष्टिकोनातनं ती त्या मागण्या पूर्ण झालेल्या त्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे बघा आता शेवटी सरकार म्हणून ज्या ज्या वेळेस पाटील साहेबांचं काही आंदोलन भूमिका असते त्यावेळेस डिपार्टमेंटचे मंत्री किंवा आमच्या सरकारमध्ये अनेक मंत्री त्याला भेटायला येत असतात आणि आजही आता त्यांनी जे त्यांचं आंदोलन आहे मुंबईला त्यांना यायचं आहे त्यांनी त्यांची भावना माझ्या समोर व्यक्त केली ती भावना मी Uh, मुख्यमंत्री या नेत्यानं देवेंद्रजी फडणवीस आणि आमचे uh, मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांच्या कानावर खाली आणि निश्चितपणे त्यावर जर काही तोडगा का निघाला uh, सत्तावीस तारखे एकोणतीस तारखेच्या तर मी uh, सुद्धा त्याबद्दल मला समाधान वाटेल बघा चर्चेत सगळे तोडगे निघत असतात आजही जरंगे पाटील साहेबांनी जेव्हापासून आंदोलनाची भूमिका केली तेव्हापासून ज्या ज्या त्यांच्या मागण्या होत्या एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यातील बहुतेक मागण्या मान्यही झालेल्या काही मागण्या बाकी आहेत निश्चितपणे सरकार हे सर्वसामान्य जनतेचं सरकार आहे त्यामुळे मार्ग हा निश्चितच निघेल असं मला वाटतं नाही आता बाईक टॅक्सी पॉलिसी फक्त लातूर मध्ये नाही पूर्ण राज्यामध्ये लागू होईल आणि लवकरच लागू नाही बघा कसं आहे तुळजापूरच्या पूर्ण परिसर विकासासाठी राज्य शासनानं साडे अठराशे कोटीपेक्षा जास्त निधीची तरतूद केलेली आहे तुळजापूर हे पूर्ण महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं एक प्रतीक मानलं जातं आणि भवानी मातेच्या विषयी भावना ज्या आहे सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या जनतेच्या फार वेगळ्या आहेत आणि प्रत्येक भक्तांनी मागणी केली होती की तुळजापूर चा विकास होणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून मा विकास चालू असताना आर्किओलॉजी डिपार्टमेंट आणि जिल्हाधिकारी धाराशिव यांच्या वतीने काही आराखडा प्रकाशित केले त्या आराखड्यामध्ये काही आक्षेप असेल तर चर्चेत मार्ग निघू शकतो आम्ही अनेक लोकांशी चर्चा करून वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी बदल सुद्धा केलेले आहेत भविष्यामध्ये अजून काही जर करायचं असेल तर आम्ही जितेंद्र रावडाशी पण चर्चा करून त्या ठिकाणी जाऊन आंदोलन करण्याऐवजी मी आणि ते शेजारी शेजारीच ठाण्यात राहतो मला जर त्यांनी असं सांगितलं असतं की आपल्याला चर्चा करायची आणि काही मार्ग निघतो का तर त्यांना एवढा लांब यायची गरज नसली नसती बारा बारा तास गाडी चालवून त्यामुळे मला असं वाटतं जे चर्चेतनं मार्ग निघतो आणि शहराचा किंवा एखाद्या मंदिराचा जर विकास होत असेल तर त्याला आडकाठी आणू नये आम्ही खूप प्रयत्न करून त्या मंदिराच्या विकासासाठी राज्य शासनाकडून विधी मंजूर करून घेतलेलं आहे आणि तुळजापूर देवस्थान हे सगळ्यांच्या मनामध्ये असलेल्या भक्तांच्या मनामध्ये असलेले देवस्थाने त्याचा विकास होत असताना निश्चितपणे प्रत्येक विरोधी पक्षाच्या नेत्यांचा सुद्धा आदर शिवाय बघा बिलकुल छत्रपती शिवा शिवरायांचे हात लागलेल्या कुठल्याही मूळ जो गाभारा आहे त्याला हात ला, लावला जातो ला। आर्किओलॉजी डिपार्टमेंटनी अशा पद्धतीचा आराखडा सुद्धा प्रकाशित केलेला आहे त्यामुळे मला असं वाटतं प्रत्येक गोष्टीला चर्चेतचा मार्ग निघू शकतो